27 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समाधान हा वृत्तीचा गुण आहे, देहाचा नव्हे. सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिल त्यालाच समाधान मिळेल. ज्या घरात समाधान तिथं भगवंताचं राहणं जाण. जे घडतं ते भगवंताच्या इच्छेनं घडतं, अशा खऱ्या भावनेनं एक वर्षभर जो राहील त्याला समाधान हे काय आहे ते खात्रीनं कळेल. समाधान हा वृत्तीचा गुण आहे, देहाचा नव्हे. प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटावा असं वाटतं. त्याच्या मागं सगळं जग लागेल. जगामध्ये आपल्याला समाधान कुणी देत नाही. समाधानाला निष्ठेची अत्यंत जरुरी आहे. पांडवांना वनवासामध्ये जे समाधान होतं ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हतं. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये सुखी राहावं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. हेच संतश्रेष्ठ तुकाराम बुवांचं हे सांगणं आहे. भगवंताची देणगी सर्व बाजूनी गोड असली पाहिजे. पैसा ही भगवंताची देणगी नव्हे, त्यानं तळमळ आणि अतृप्ती होते. खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी आहे. मनुष्याला किती असलं म्हणजे पुरं होईल हे ठरलेलं नाही. आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानलं की जे आहे ते पुरेल. ज्याचं मन समाधानात आहे त्याचं शरीर कसंही असलं तरी चालेल. समाधानालाच खरं महत्त्व आहे. घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे. आणि शिवाय घेण्याला काही अंतच नाही. कितीही मिळालं तरी आपली मागण्याची बुद्धी कायमच राहते. पण आपलं सगळं काही दिलं की देण्याला मात्र अंत आला. म्हणून त्यामध्ये समाधान आहे. आपण उपाधीनं झाकले गेलो आहोत. एक एक उपाधी टाकत गेलं तर आपलं खरं स्वरूप प्रगट होईल आणि तिथं खरं समाधान होतं. राम करता आहे ही भावना होणं हे वासनेचं मरण आहे. मनुष्य काहीतरी हेतू ठेवून कर्म करतो, पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेनं काय व्हायचं ते होऊ दे असं अनुसंधान जर असेल तर फलाविषयी सुखदुःख राहणार नाही. आपल्याला सगळं कळतं, पण आयत्या वेळेला आपण विसरतो. आलेली उर्मी आपण सहन करावी. दिवा बरोबर नेला की अंधार नाहीसा होतो, तसं अनुसंधानाचा दिवा बरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मींना आवरू शकू. प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे, ते म्हणजे भगवंताचं अनुसंधान.
हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतलं तरी रोग्याला पथ्य सांभाळावीच लागतात. शास्त्रानं, सद्धर्मानं आणि अभ्यासानं वागून अनुसंधानात राहणं जरुरीच आहे. अनुसंधानानं जे साधेल ते शतकोटी साधनांनी साधणार नाही. असं अखंड नामानुसंधान म्हणजेच खरी भक्ती. इतर साधनांनी जे साधायचं ते नुसत्या अनुसंधानानं साधतं आणि हाच या युगाचा महिमा आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.